Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, येणाऱ्या कंबाईनला फक्त अठरा ते एकोणावीस दिवस राहिलेले आहेत आणि या काळामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजनवर तुम्ही भर दिला पाहिजे. बघा, पूर्व परीक्षेमध्ये Economics अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि इकॉनॉमिक्सचे तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातात, त्यापैकी बरेचसे प्रश्न हे योजनांवरती असतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण प्रिलिम्सला जेवढ्या काही योजना विचारलेल्या आहेत त्या सर्व योजनांची इन डिटेल माहिती बघणार आहोत. पीडीएफ विषयीचे सर्व क्रेडिट्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तो चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, I know की तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कंबाईन पूर्वला विचारलेल्या योजना आपण बघणार आहोत. पहिला आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना. प्रधानमंत्री मुद्रा योजना बघा, प्रधानमंत्री मुद्रा योजना जी आहे ती मार्च दोन हजार पंधरामध्ये सुरू झालेली आहे आणि सिडबीची पूर्ण मालकीची संस्था म्हणून प्रधानमंत्री मुद्रा योजना काम करते. एप्रिल दोन हजार पंधरामध्ये आर बी आयकडे गैर बँकिंग वित्तीय संस्था म्हणून नोंदणी या मुद्रा योजनेची झालेली आहे. या योजनेची उद्दिष्ट जी आहे ती असंघटित छोट्या उद्योगांना वित्तपुरवठा करणे हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजना तुम्हाला माहीत असेल, यामध्ये जे उद्योग असतात त्यांना कर्ज देण्याची प्रोसेस केली जाते. नंतर पुढची विचारलेली योजना म्हणजे सौभाग्य योजना. सौभाग्य योजना बेसिकली कशाविषयी आहे तर वीज संबंधी आहे, म्हणजे ग्रामीण भागांमध्ये विद्युत पुरवठा किंवा वीज जोडणी करणे. तर या योजनेची सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतराला झालेली आहे. किमान वर्ष तरी तुमचं पाठ झालं पाहिजे. सौभाग्य योजना दोन हजार सतरा, यामध्ये टार्गेट घटक दोघंही आहेत, ग्रामीण देखील शहरी देखील. यामध्ये ए पी एल म्हणजेच अबोव्ह पॉवर्टी लाईन तसेच बी पी एल या दोघंही ग्रुप जे आहेत त्यांचा समावेश होतो. ग्रामीण भागातील A P L B P L आणि शहरी भागातील कुटुंबांना मोफत वीज जोडणी या सौभाग्य योजनेद्वारे दिली गेलेली आहे. जिथे वीज जोडणी नाही तिथे ही योजना काम करते. त्यानंतर जननी सुरक्षा योजना, प्रिलिम्सला खूप आवडत्या आयोगाची योजना, बारा एप्रिल दोन हजार पाच रोजी केंद्र पुरस्कृत ही योजना सुरू झाली होती. या योजने योजनेचा उद्देश संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वाढवणे हा होता, म्हणजेच प्रशिक्षित व्यक्तीद्वारे प्रसूतीचे प्रमाण वाढवणे बेसिकली या योज उद्देश होता. राष्ट्रीय प्रसूती लाभ योजनेची जागा घेतलेली आहे या योजनेने आणि या अंतर्गत बाळंतपणा व बाळंतपणानंतरची रोख मदत दिली जाते. त्यानंतर भारत निर्माण योजना बघा, ही देखील बऱ्याचदा विचारलेली आहे. आपल्याला दोन योजनांमध्ये कन्फ्युजन होतं, एक म्हणजेच भारत निर्माण योजना आणि दुसरी म्हणजेच ग्रामोदय योजना. यामध्ये बघा जवळपास त्यांचं वर्किंग जे क्षेत्र आहे ते सेम आहे, म्हणजे इथे ग्रामीण पेयजल, गृहनिर्माण, दूरसंचार, रस्ते, विद्युतीकरण, जलसिंचन या क्षेत्रामध्ये ही योजना काम करते. पण एक महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखं, भारत निर्माण योजनामध्ये शिक्षण घटकाचा समावेश नाही, म्हणजे प्राथमिक शिक्षण वगैरे या योजनेच्या माध्यमातून प्रोव्हाइड केला जात नाही. त्यासाठी ग्रामोदय ही योजना आहे. जर तुम्हाला या योजनेमध्ये ही सहा कामं केली जातात असं सांगितलं आणि त्यामध्ये जर शिक्षणाचं दिलं असलं तर ते त्यामधून वगळून टाकायचं. जर ग्रामोदय योजना असली तर तिथे शिक्षण जर असलं तर ते त्या योजनेमध्ये समाविष्ट आहे. बघा पुढे ते येणारच आहे. भारत निर्माण योजना सोळा डिसेंबर दोन हजार पाच सहा क्षेत्रांमध्ये ही आहे.
त्यानंतर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, ग्रामीण भागांमध्ये रोजगार मिळवून देण्यासाठी ही योजना आहे. केंद्र प्लस राज्याची ही योजना आहे आणि यामध्ये केंद्र प्लस राज्याचा जो शेअर आहे तो पंच्याहत्तर टक्के केंद्र आणि पंचवीस टक्के राज्य एवढा आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार एक रोजी बघा या योजनेवरती दोन हजार तेवीसच्या प्रिलिम्समध्ये प्रश्न आल-, आपल्याला आलेला दिसतो. तुम्हाला सांगितलं होतं की या दोन योजनांच्या एकत्रीकरणातून कोणती योजना पंचवीस सप्टेंबरला सुरू केली, पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकला. तर ती योजना आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना. कोणकोणत्या यो-, योजना यामध्ये एकत्रित केल्या तर जवाहर ग्राम समृद्धी योजना आणि आश्वासित रोजगार योजना या दोघंही योजना ज्या आहेत त्या एकत्र करून ही योजना तयार केली पंचवीस सप्टेंबर दोन हजार एक. मागच्या वर्षी प्रश्न आलेला आहे. मजुरी रोजगार व अन्न सुरक्षा ही योजना आहे. ग्रामीण पायाभूत सुविधा पुरवणे आणि बेरोजगारी संबंधी ही योजना आहे. नेक्स्ट आहे जवाहर ग्राम समृद्धी योजना. या जवाहर ग्राम समृद्धी योजनेची सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला झाली आणि महसुलाचा वाटा जो आहे किंवा खर्चाचा वाटा जो आहे तो पंच्याहत्तर पंचवीस आहे, म्हणजे केंद्राचा पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस, म्हणजे सेंट्रली स्पॉन्सर्ड ही स्कीम नाही, केंद्राला देखील आणि राज्याला देखील यामध्ये, अ, योगदान द्यावं लागतं. मुख्य उद्दिष्ट जी आहे मित्रांनो ती पायाभूत सुविधा ग्रामीण भागामध्ये पुरवणे, ग्रामीण गरिबांना शाश्वत रोजगारांच्या सुविधा प्राप्त करून देणे. त्यानंतरची योजना आहे आश्वासित रोजगार योजना, जे की आपण ऑलरेडी, अ, बघितली की दोन योजना, एक आश्वासित रोजगार योजना आणि दुसरी म्हणजेच जवाहर ग्राम समृद्धी योजना, या दोघांची मिळून संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना सुरू झाली होती. तर ही जी आहे आश्वासित, आश्वासित रोजगार योजना ती दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवची आहे. प्राथमिक उद्दिष्ट होतं रोजगारांचे आश्वासन देणे, ग्रामीण भागात शेती कामांमध्ये व मंदी असलेल्या कुटुंबात किमान दोन जणांना किमान शंभर दिवस रोजगाराचे आश्वासन देणे. त्यानंतर प्रधानमंत्री ग्रामोदय योजना. बघा ग्रामोदय योजनेमध्ये शिक्षणाचा समावेश आहे, प्राथमिक शिक्षण. त्यानंतर इतर सहा घटक तुम्ही बघू शकता, प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण, ग्रामीण गृहनिर्माण, ग्रामीण पेयजल, पोषण आणि ग्रामीण विद्युतीकरण. ग्रामीण भागामध्ये शाश्वत मानवी विकास घडवून आणणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. दोन हजार दोन हजार एकमध्ये ही योजना सुरू केली होती. ओके, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना. त्यानंतर लास्ट इयरला क्वेश्चन आला होता, अशी एक योजना म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना. तर असं सांगितलं होतं बघा, तुम्हाला विचारलं होतं की पीक विविधीकरण कार्यक्रम हा कोणत्या योजनेअंतर्गत उपयोजना ही आहे, तर ही राष्ट्रीय कृषी विकास योजनेची एक उपयोजना आहे. सात आठमध्ये, अ, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय विभागाद्वारा ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश जो होता मित्रांनो तो कृषी पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि शेतीतील जोखीम कमी करणे, म्हणजे रिस्क कमी करणे. शंभर टक्के केंद्र पुरस्कृत ही योजना अगोदर होती, पण दोन हजार पंधरा सोळापासून साठ चाळीस असा वाटा करण्यात आलेला आहे. इतर घटक कोणकोणते आहे यामध्ये, तर मुद्रा, सॉरी मृदा आरोग्य, वनस्पती आरोग्य, कीड व्यवस्थापन, बियाणे उत्पादन आणि वितरण. बघा मित्रांनो, मी बघताना इथे बघतो आहे, पण ॲक्च्युली जो वेबकॅम आहे तो या बाजूला आहे आणि मी बघताना स्क्रीनकडे इथे बघतो आहे, त्यामुळे असं समजू नका की मी समोर का बघत नाही आहे. तर त्याचं एक रिझन म्हणजे इथे वेबकॅम, अ, या साईडला आहे, माझ्या राईट साईडला, आणि स्क्रीन लेफ्ट साईडला आहे.
बघा, पुढची योजना आहे उज्ज्वला डिस्कॉम इन्शुरन्स योजना, उदय योजना ही ओळखली जाते. केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेची सुरुवात दोन हजार पंधराला करण्यात आली ऊर्जा मंत्रालयाद्वारा. भारताच्या सरकारी मालकीच्या वित्त वीज वितरण कंपन्यांसाठी आर्थिक उलाढालीचं पॅकेज या योजनेच्या माध्यमातून दिलं जातं. या योजनेची मुख्य उद्दिष्टे बघा, डिस्कॉमची आर्थिक आणि ऑपरेशनल कार्यक्षमता सुधारणे, सर्व नागरिकांना चोवीस बाय सेवन म्हणजेच चोवीस तास वीज पुरवठा सुनिश्चित करणे, वीज निर्मितीवर खर्च कमी करणे, अक्षय ऊर्जा विकसित करण्यावर भर देणे. बघा, आजकाल जे आपल्याला वीज मिळते ती चोवीस तास मिळत असते जवळपास. तर या ज्या योजना होत्या सुरू केलेल्या तर त्याचीच ती देणगी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण या योजनामुळेच आपल्याला सर्व काही ज्या सुखसुविधा आहेत त्या मिळतात. पुढची योजना आहे राष्ट्रीय मिशन ऑइल पाम. ही जी योजना आहे ती परीक्षेमध्ये तुम्हाला विचारली होती. हिचा महिना आणि वर्ष तुम्हाला विचारलं होतं, ऑगस्ट दोन हजार एकवीस. केंद्र पुरस्कृत योजना आहे. देशात खाद्यतेलाची उपलब्धता वाढवणे या योजनेचे एक उद्दिष्ट आहे. क्रूड पाम तेलाचे उत्पादन घेणे आणि खाद्यतेलावरील आयातीचा भार कमी करणे अशी या योजनेची उद्दिष्ट आहे. पीक विविधीकरण कार्यक्रम, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की राष्ट्रीय कृषी विकास योजनेची ही उपयोजना आहे. दोन हजार तेरा चौदाला हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. राष्ट्रीय कृषी विकास योजनेचा हा भाग आहे. याचा उद्देश जो आहे तो भातासारख्या पाण्याची गरज असलेल्या पिकापासून क्षेत्रामध्ये विविधता आणणे आणि हा कार्यक्रम पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश इथे मोठ्या प्रमाणावर चालवला गेला. त्यानंतर पुढची महत्त्वाची योजना नेहरू रोजगार योजना, जी की एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदची आहे. नेहरू रोजगार योजना. ओके, नेहरू रोजगार योजना आलं म्हणजेच एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद लक्षात ठेवायचं. जिथे नेहरू शब्द येईल बघा ती योजना शहरासाठी असते आणि जिथे जवाहर शब्द तुम्हाला दिसेल ज्या योजनेमध्ये ती बेसिकली ग्रामीणसाठी असते, असं सर्व योजनांकडे बघून आपल्याला समजतं. नेक्स्ट आहे बघा, यामध्येच शहरी गरिबांसाठी रोजगाराच्या संधी, यामध्ये एकूण पाच घटकांचा समावेश आहे या नेहरू रोजगार योजनेमध्ये. सूक्ष्म उपक्रम स्थापित करण्यासाठी समर्थन, गृहनिर्माण आणि निवारा सु सुधारणा, स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण, बांधकाम क्रियाकलापांशी संबंधित प्रशिक्षण, शहरी मजुरीची मजुरी रोजगार म्हणजेच अर्बन वेज एम्प्लॉयमेंट या योजनेमध्ये आहे. बेसिकली एवढं लक्षात ठेवायचं की नेहरू रोजगार योजना ही शहरी विषयी आहे, शहरांविषयी आहे. एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला या योजनेची स्थापना केलेली आहे किंवा सुरुवात केलेली आहे. त्यानंतर Ayushman Bharat P M J A Y योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला सुरू करण्यात आली. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपण तिला ओळखतो, आयुष्मान भारत योजना. केंद्र राज्याचा वाटा यामध्ये साठ चाळीस आहे आणि हिमालयीन राज्यामध्ये नव्वद दहा असा आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराची योजना आहे, घोषणा केली होती अरुण जेटली यांनी. हिचा उद्देश जो आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आयुष्मान भारत तुम्हाला जे कार्ड्स वगैरे मिळतात तर त्यातून पाच लाखापर्यंत तुमचे आरोग्य संरक्षण विमा मिळतो किंवा तुम्हाला मदत तेवढी मिळत असते.
गरीब असहाय्य कुटुंबांना त्यांच्या आर्थिक भारतमुक्त म्हणजेच गरीब असहाय्य कुटुंबांना आर्थिक मदत करणे आणि प्रमुख आरोग्य संरक्षण योजना ही आहे. देशातील कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना योजनेचा नक्की फायदा झालेला आहे. दहा कोटी कुटुंबांना दरवर्षी पाच लाख रुपयाचे आरोग्य संरक्षण या विमा योजनेमधून प्रोव्हाइड केलं जातं. बारा कोटी कुटुंबात संरक्षण इथून मिळालेलं आहे. मदतीसाठी प्रधानमंत्री आरोग्य मित्र हे असतात आणि याची व्याप्ती जी आहे मित्रांनो ती सरकारी प्लस खाजगी दवाखान्यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार तुम्हाला मिळत असतात. त्यानंतर नेक्स्ट योजना जी आहे ती मध मध्यान्ह भोजन आहार योजना म्हणजे मिड डे मील स्कीम जी आहे ती, तर ही मिड डे मील स्कीम सध्या पी एम पोषण योजनेमध्ये विलीन करण्यात आलेली आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवची ही मिड डे मील स्कीम आहे. या योजनेचं उद्दिष्ट कुपोषण संपवणे, शालेय पटसंख्या वाढवणे आणि सामाजिकरण घडवून आणणे हे होतं. अगोदर mid day scheme mid day meal scheme जी आहे ती मद्रास मनपाने राबवली होती एकोणीसशे पंच पंचवीसमध्ये आणि केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवपासून संपूर्ण भारतामध्ये ती लागू केलेली आहे. जगातील सर्वात मोठा शालेय आहार म्हणून ही मिड डे स्कीम ओळखली जाते. बघा, तुम्हाला देखील तुमच्या शाळेमध्ये जेव्हा तुम्ही असाल पहिली ते चौथीपर्यंत किंवा आठवीपर्यंत तुम्हाला या मिड डे मील स्कीमच्या माध्यमातूनच शाळेमध्ये जे काही पोषक आहार मिळतो, अगोदर बघा खिचडी मिळायची किंवा अंडी मिळायची, केळी मिळायची, तर ती याच योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळत होती. पहिली ते आठवी वर्ग गटाला या योजनेच्या माध्यमातून लाभ होत असतो. म्हणजे बेसिकली आता पी एम पोषण योजनेमध्ये विलीन झालेली आहे, पण जेव्हा आम्ही शाळेत असायचो, लहान होतो, तेव्हा ही योजना शाळेमध्ये राबवताना दिसायची. आणि तुम्ही जर बघितले असेल तुमच्या शाळेंचे शाळेंच्या ज्या भिंती असतात तर त्यावरती देखील या मध्यान्ह भोजन आहाराचं चित्र वगैरे काढलेलं असायचं. व्याप्ती सर्व शिक्षा अभियान अंतर्गत असणारी सर्व शाळा. ओके, पुढची योजना आहे राष्ट्रीय रोजगार हमी योजना. दोन फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली. इथे बघा, कायदा जो होता या योजनेचा म्हणजे जो नरेगा ॲक्ट होता तो सात सप्टेंबर दोन हजार पाचचा आहे. या योजनेची सुरुवात दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला झाली आंध्र प्रदेश अनंतपूर येथून आणि सुरुवातीस दोनशे अतिमागास जिल्हे या योजनेसाठी कन्सिडर करण्यात आले. सर्वाधिक बिहारमध्ये जी अनएम्प्लॉयमेंटचा विषय होता त्यावरती काम करण्यात आलं. दोन ऑक्टोबर दोन हजार नऊला नरेगा योजनेचं रूपांतर मनरेगामध्ये करण्यात आलं, म्हणजेच काय तर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये करण्यात आलं. दोन ऑक्टोबर ही तारीख बघा महात्मा गांधी जयंती असते, तर त्याच दिवशी या योजनेचं नाव बदलून महात्मा गांधी नरेगा योजना असं आपण तिला म्हणतो किंवा एम जी नरेगा असं तुम्ही म्हणू शकता. यामुळे हमी मिळत असते तुम्हाला रोजगाराची. ग्रामीण भागातील अकुशल अंग मेहनतीचे काम करणाऱ्या प्रत्येक कुटुंबात शंभर दिवसांचा मजुरी पगार एका आर्थिक वर्षात दिला जातो आणि जगातील ही पहिलीच योजना आहे. महिलांसाठी आरक्षण रोजगार वाटप बँक आणि पोस्ट ऑफिस खात्यांमधून होत असते. मजुरीचा दर दर बघा, इथे हा जो जुना आहे तो नका बघू, इथे जो नवीन दिलेला आहे तो बघा. दोन हजार चोवीस पंचवीसचा सरासरी वेतन दोनशे एकोणनव्वद रुपये. सर्वाधिक मजुरी हरियाणाला मिळाल मिळते आणि सर्वाधिक कमी मजुरी या योजनेतून नागालँडला आणि अरुणाचलला मिळते दोनशे चौतीस रुपये. महाराष्ट्रासाठी हे मजुरीचे दर दोनशे सत्त्याण्णव रुपये एवढं आहे, म्हणजे ॲव्हरेजपेक्षा आठने जास्त महाराष्ट्राची मजुरी दर आहेत.
यामुळे काय काय होतं तर महिला सक्षमीकरण, वित्तीय समावेशन आणि रोजगाराच्या संधी मिळत असतात. नंतर सर्वात महत्त्वाची आणि आयोगाची आवडती योजना स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना. तर ही योजना केंद्र व राज्याचा वाटा पंच्याहत्तर पंचवीस आहे. एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी ही योजना सुरू झालेली आहे. बघा, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एकोणीसशे नव्याण्णवची आहे आणि स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना एकोणीसशे सत्त्याण्णवची आहे. एवढा डिफरन्स लक्षात ठेवायचा, त्यावरूनच तुमचा जर क्वेश्चन आला तर सुटून जातो. यामध्ये स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये सहा योजना विलीन करण्यात आला आल्या. पहिली म्हणजेच I R D P, G एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची योजना आहे. I R D P म्हणजेच इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम, ही योजना यामध्ये विलीन करण्यात आली. त्यानंतर ट्रायसेम म्हणजेच training for rural youth for self employment अशी योजना एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानंतर डॉकरा आहे म्हणजेच development of woman child in rural areas, ही योजना जी आहे मित्रांनो ती एकोणीसशे त्र्याऐंशीची आहे. मिलियन वेल स्कीम आहे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची. त्यानंतर जी के वाय ही योजना आहे. ही योजना या योजनेचं विलिनीकरण जे आहे ते D D U G K वायमध्ये करण्यात आलं आहे, दीनदयाल उपाध्याय उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेमध्ये पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदाला. त्यानंतर सिट्रा ही योजना आहे. तर अशा प्रकारच्या या सहा योजना या एकाच योजनेमध्ये विलीन करण्यात आल्या होत्या, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला. इम्पॉर्टंट स्कीम आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर स्व स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना, स्वयंरोजगार योजना ही देखील खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आपला हे लेक्चर जे आहे ते संपत आहे. शेवटची योजना आहे या व्हिडिओतील. एक डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवलाही सुरू झाली. जर शहरी स्वयंरोजगार आली स्वर्ण जयंती तर एकोणीसशे सत्त्याण्णव, ग्रामीण आली तर एकोणीसशे नव्याण्णव. That's very simple. आणि नेहरू रोजगार योजना जर आली, नेहरू रोजगार योजना, तर ती एकोणीसशे एकोणनव्वदची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. रोजगार हमी योजना जी आहे ती एकोणीसशे बहात्तरची आहे. रोजगार हमी कायदा महाराष्ट्राने कधी पास केला असं जर आलं तर एकोणीसशे सत्याहत्तरला पास केला होता. त्यानंतर या योजनेचा उद्देश जो आहे आता स्वर्ण जयंती शहरी स्वरोजगार योजनेचा, तो शहरी भागातील बेरोजगार यांना स्वयंरोजगार व मजुरी रोजगार प्रोव्हाइड करणे. तीन योजनांच्या एकत्रीकरणातून ही योजना सुरू करण्यात आली होती. पहिली म्हणजेच नेहरू रोजगार योजना जी की एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदची आहे. त्यानंतर यू बी एस पी म्हणजेच urban basic service for poor ही योजना. त्यानंतर P M I U P E P म्हणजे prime minister integrated urban poverty eradication programme. बघा हे जे आहे या दोनमध्ये तेवढं महत्त्वाचं नाही, पण लक्षात ठेवा की याचं विलिनीकरण या योजनेमध्ये करण्यात आलेलं आहे. सो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण ज्या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला बेसिकली योजना विचारलेल्या आहेत इकॉनॉमिक्समध्ये त्या कव्हर केलेल्या आहेत. I hope तुम्हाला या व्हिडिओची नक्की मदत होईल. एक दोन क्वेश्चन डेफिनेटली तुम्हाला यातून दिसणार आहे, तर तो तुमचा चुकायला नको म्हणून हा डाटा जशाच तसा मगअप करा, डायरेक्टली पाठच करून ठेवा, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. फॅक्ट्स आहे त्या कुठल्याही कॉन्सेप्टवर वगैरे सुटत नाही, त्यामुळे त्या पाठ कराव्याच लागतील. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी देखील बऱ्याच वेळेपासून आपल्या चॅनलवर तेवढा ॲक्टिव्ह नाही आहे, so extremely sorry for that. आणि तुमचा सपोर्ट असाच या चॅनलसोबत राहू द्या. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.